माझ्या पत्नीवर माझं खूप प्रेम आहे, मात्र तिला आजारपणातून मुक्त करतोय. नाशिकातील हृदय पिळवटणारी घटना. चिठ्ठी लिहित स्वतःही गळफास घेत केली आत्महत्या. शहरातील जेल रोड परिसरातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिला आजारपणातून मुक्त करत तिच्यासोबत मी पण मुक्त होतोय, अशा आशयाची चिठ्ठी मृत्यूच्या काही मिनिट अगोदर लिहून नाशिक शहरातील जेल रोड भागात वास्तव्यास असलेले सेवानिवृत्त प्राध्यापक मुरलीधर जोशी यांनी त्यांच्या पत्नीचा गळा दाबून खून करत नंतर स्वतःही गळफास घेत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. जेल रोड येथे जोशी दाम्पत्य वास्तव्यास होतं. त्यांची दोन्ही मुलं दुसऱ्या शहरात वास्तव्यास आहेत. मागील 3.5 वर्षापासून लता जोशी या आजारपणामुळे अंथरुणाला खिळून होत्या. दुपारी केअरटेकर सीमा राठोड या काम आटपून निघून गेल्यानंतर मुरलीधर जोशी यांनी मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिला आजारपणातून मुक्त करतोय अशी चिठ्ठी लिहून पत्नीचा गळा आवळला आणि स्वतःही गळफास घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली. सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास राठोड पुन्हा घरी आल्या. त्यांनी त्यांच्याजवळील किल्लीनं दरवाजा उघडला असता वृद्ध दाम्पत्य मृतावस्थेत आढळलं. यानंतर केअरटेकर सीमा राठोड यांनी 112 क्रमांकावरून पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. जोशी यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली असून त्यामधील मजकुरावरून मुरलीधर यांनी पत्नीचा गळा दाबून खून केल्याचं गळ्यावर असलेल्या व्रणवरून अंदाज पोलिसांनी वर्तवला. जोशी दाम्पत्यास सामाजिक कार्याची आवड होती. तसेच ते दुर्गादेवी ज्येष्ठ नागरिक संघात देखील सक्रिय होते. त्यांनी 2 दिवसांपूर्वीच मंदिरासाठी देणगीची पावती देखील फाडली होती. अचानक अशी घटना घडल्यानं संपूर्ण नाशिक रोड परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. घटनेचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करतायत. 9 news Maharashtra bureau, Nashik.